जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गाव शिवारात नाना श्रावण मराठे असलोद यांच्या मालकीचे रसवंतीचे दुकान त्यांच्या शेतातच सुरू आहे. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी नाना मराठे यांच्या पोटात दुखू लागल्याने ते घरी आले. संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दुकानातून रात्री पावणे अकरा वाजेनंतर दुकानाचे शटर उचकवून दुकानातून डीपफ्रीज, होंडा कंपनीचे जनरेटर, रसवंतीचे मशीन, होमथिएटर चादर गादी, कोल्ड्रिंक वेफर कुरकुरे वजन काटा असे साहित्य चोरून नेल्याची घटना घडली आहे. सकाळी नऊ जुलै रोजी आपल्या रसवंतीच्या दुकानात चोरी झालीची माहिती कळाल्यानंतर नाना मराठे यांनी जाऊन तपासणी केली. यामध्ये वरील सर्व साहित्य चोरीला गेल्याचे माहीत झाल्यावर सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्यांनी असलोद पोलीस दूरक्षेत्र येथे अज्ञात चोट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासंदर्भात गेले असता त्यांचा रसवंती दुकानातील चोरीचा गुन्हा दाखल न करता त्यांच्याकडून अर्ज घेऊन पोलिसांनी वेळकाढूपणा केला आहे. शहादा पोलीस निरीक्षकांना त्यांनी आपल्या रसवंतीच्या दुकानात झालेल्या चोरीच्या तपासासंदर्भात निवेदन सादर केले आहे. या चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी जुलै अकरा रोजी दुपारी अडीचच्या सुमारास माध्यमांशी बोलताना केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाना श्रावण मराठे. अ, आठ तारखेला रात्री अकरापर्यंत शेतामध्ये होतो. पोटात त्रास झाला, त्यामुळे मी घरी गेलो. अ, पाऊस पडत होता, म्हटलं मग चला त्रास होतोय बाहेर जाण्याचा, तर घरी निघून गेलो. अकरा नंतर अ, माझ्या दुकानात सकाळी गेलो तर स- दुकानाचं सर्व साहित्य निघालेलं होतं कुलूप उघडून. चोरीला माझं डीप फ्रीज गेलेलं आहे, ऊसाचं रसाचं मशीन गेलेलं आहे, जनरेटर गेलेलं आहे, परत अ, वजन काटा गेलेला आहे आणि गल्ल्यात एका जणाला दहा एक हजार द्यायचे होते, ते गेलेले आहेत. टोटल दोन सव्वा दोन लाखासारखं नुकसान झालेलं आहे. पोलीस स्टेशनला गेलो होतो, पोलीस आले, फोटो वगैरे काढले पोलिसांनी आणि फोटो काढल्यानंतर मग म्हणे अर्ज देऊन द्या एक तुम्ही. अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर त्यांची दोन ओशी पण घेतलेली आहे मी. पुढे आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू असं त्यांनी उत्तर दिलं होतं मला. अजून आज अ, देसले साहेबांना पण भेटून आलो. देसले साहेबांजवळ गेलो, साहेब म्हटलं असं असं झालेलं आहे. म्हणे तुमचा आला आहे म्हणे मला मेसेज, तर अ, तुमच्या जवळचा व्यक्ती असेल असं करणारा. मी तर स्वतः दोनच एकर क्षेत्र आहे माझ्याकडे, तो एक तास काम करतो मी.